Nature's beauty.
हे गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? I hope तुम्ही सगळे बरे असणार. मी तुमचा लाडका पर्या छोटू पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. तर पुन्हा एकदा ट्रेकवर चाललो आहे, म्हणजेच गोरखगडावर. इथून मुरबाडला येते, तर कमीत कमी 70-80 किलोमीटर इथून. तर बघू जाऊन तिथं. हा तर डेंजर गड आहे एकदम, म्हणजे जेवढे पण व्हिडिओ बघितलेत मला एकदम खतरनाकच वाटलं आहे. तर बघू, स्वराज आला आहे, स्वराजला घेतो, मग राहुलला घेतो, मग डायरेक्ट तिकडे जाऊन ब्लॉग चालू करणार आहे. तर बघत राहा लास्टपर्यंत. कसं वाटतं?
लय गारगार वाटतंय.
आमची इथंच हालत खराब झालंय. पुढपर्यंत काय होईल आम्हाला काय समजत नाही अजून. इथून अजून एक तास आहे, बघू आता एक तास आम्ही जातोय का नाही. गोरखगडाच्या पायथ्याशी पोहोचलो आता. आता ट्रेकला चालू करू इथून, म्हणजे 10 मिनिटात चालू करू वर चढायला. चला, आता आम्ही ट्रेकला सुरुवात केली. आता गेलंय पुढं. आता यांनी काय सीन केला आम्ही सांगू नाही शकत. आम्ही चाललोय इथून पुढे. ते गोरक्षनाथाचं मंदिर आहे, इथून वाटतं राईट मारायला असं आम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलंय, पण आम्हाला पुढचं काय माहीत नाही. आणि हा शानपणा करायला पुढे गेलाय. तुला माहिती आहे कुठे जायचंय? बोलू याच्यात काय केलं?
कामगार पक्षाचे अध्यक्ष.
पण मी व्हिडिओमध्ये बघितलेलं, या मंदिराच्या इथून राईट घेतल्यावर ट्रेक चालू होतो खरावर जायला.
पहिला
आणि थंडी एवढी की बोलतायत ना, आम्ही वाट बाईकवाल्याला तर अजून वाट लागली आमची.
पहिला आपण गोरक्षनाथांचे पाया पडून घेऊया, मग आपल्या ट्रॅकला सुरुवात होऊन जाईल.
कडक.
मंदिर इकडे आहे, मंदिराच्या राईट साईडने झालं रस्त्यावरती.
लहान पोराला उचलला,
इधर बिबटू है, बिबटू ऊपर जाने का टाइम. बिबटू, मोरू, कोल्लू, अजून काय रे पहिला काय, पहिला हरणू, हरणू
लहान पोराला पहिला उचलला. हरणू आहे,
पहिला काय आहे? पहिला काय?
पहिला तो खर्रू, खर्रू आहे, खर्रू.
हरणू आहे, हरणू आहे.
खरं तर
तेव्हा बिबट्या बिबट्या दाखवलंय वर.
असं
बाबा पहिला पहिला टप्पा बघा आमचा.
इझी गेम.
बाबा काय वाजणार भाई.
तो तरी बरा होता काय आज.
माझ्या बुटाचं ब्लॅक वाला गायब झालं.
स्वराज सरकते नुसता, तो तरी बरा होता. इथं पाऊस पडून गेला वाटतं आताच. हा आम्ही अमेझॉन फ्लिपकार्टचं जंगल, फ्लिपकार्टच्या जंगलात आलोय. बघ केवढी गुडचा रस्ता आहे. खालून तर वर पूर्ण चढाव होता, आता प्लेन रोड लागलाय. कुठपर्यंत हा रोड असेल एवढं माहीत नाही आता, बघू. चढावाचा रस्ता आला तर पूर्ण वाट लागते. नॉर्मल किती असं प्लेन रस्ता चालेल. आम्ही भेटतोय का स्वराज रोड? माऊलीवर जेव्हा मी गेलतो तेव्हा आमची पूर्ण वाट लागलेली. 2-3च पाण्याच्या बॉटल नेले. त्यावेळी आम्ही पूर्ण तयारीत आलोय. त्यावेळी पाण्याच्या बॉटल, परत ORS BRS सगळं आणलंय. 15-20 मिनटं फक्त वर चढलो. मला त्याला लगेच दम लागायला चालू झाला, पण तरी मी पूर्ण चढणार आहे. माऊलीपेक्षा तर बेटर आहे हा. म्हणजे माऊली तुमचा चढाव होता, वर खाली वर खाली उतर, तर नुसता प्लेन रोड आहे वर आलो. हे बघा स्वराज, कितवा ट्रेक आहे तुझा?
सेकंड.
नाद करती.
नाद करते का? यायलाच पाहिजे.
इथं कसं आहे माहितीये का, इथं स्लो म्हणजे बोलतात ना, पाहिजे तसं चढण भेटते, पण आपल्याला माऊलीला कसं बोलतात ना, एक तास की इथून चढ, मग तसा क्रॉस जा, मग
पण आता आपण चढतोय हा जो खरा पॅच वरती, मला नाही वाटत मी तिथं चढेल. <laughs> डायरेक्ट 85 का 90 डिग्री बोलतात तिथे.
डायरेक्ट 90 डिग्री. नाही मग
आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं अजून, पण प्रॉपर तिथे गेलो समजेल तो पॅच कसा आहे.
दहीहंडी.
दिसला का बँच स्वराज? एक बँच येईल आता लास्ट. आता आम्ही ORS mix केलाय, याने पण मिक्स केला. तर इथून किती अर्धा तास आहे वरती चढा, म्हणजे मेन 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 तर वरती आहे, एक बेंच असतो, स्टॉप आहे तिथं एक अंदाज लावला तिथपर्यंत आम्हाला जायला चमकतंय ना तिथं सूर्य, तिथपर्यंत जायचं आम्हाला, तिथं अर्धा तास तरी लागेल.
एक अंदाज लावलेला आहे.
तिथून वर तर बाबा बाबा मेन आहे, एवढं चढायचं वरती. डाचा आणि स्वराज थांबला खाली, मी आलो वर एकटाच, कारण मी लय वेळ खाली बसलेलो म्हणून. आता ते आराम करते ना, मी वर आलो, जाम वरती आलो. इथून वर जाऊन त्या डोकापर्यंत पोचायचं आहे. बघू आता किती टाईम लागतो इथून जायला वरती. ऊन पण येत चाललंय, त्या पायऱ्या जास्तीत जास्त वर चढतील तेवढा मी चढू. जो वरती तुम्हाला बोललो तो एक बेंच आहे, वरती आलो तर त्या पॉईंटला पोचलोय. ढाचा आणि स्वराज पण येईल आता एक मिनिटात.
Nature's beauty.
गाई ये
बस अरे बस.
गाई वरती आलोय, एवढा वरती आलो मग समजत नाही कुठं जायचं. एक निशाने दिसले, काय लिहिले स्वराज?
किल्लेकडे जाणारा मार्ग.
कडक नशीब भेटलं. ह्या सगळ्या दगडीत दगडी होती इथं. स्वराज कसं वाटतंय?
नाही बाय, मस्त वाटतंय लय.
पूर्ण फिरून फिरून नेतोय आम्हाला हे गडावर, म्हणजे ऐकला पडलो असतो नशीब. तर वर पोचलो. हे काय अजून काय माहीत नाही आम्हाला, पण विचार करा हे पत्रे आणले कसे असतील वरती, एवढा वरती घेऊन आले कसे नक्की. हा इथं भेटलं एक गोरखगड सातवाहन काळातील एक अवघड शिल्प.
हो, किती 2135 फुटच आहे.
आणि आपण माऊलीवर गेलेलो तर किती होता? 2800. 2800.
स्त्रियांना प्रवेश नाही या मंदिरात ते लिहिलंय. हक तर वर गेल्यावर एक झाड आहे, पूर्ण दगडाला असं पकडून पकडून वर आले. दाखवतो तुम्हाला, खतरनाक आले ना. ह्या रोडने आलोय, हा रोड तर लय डेंजर आहे.
हा वाट तर आहे बघ, वाट आहे.
या सगळ्या एक दरी आहे बघ.
पण लय मुश्किल आहे.
काय आलं?
वाट आहे पण मुश्किल आहे.
थांब बघू दे, आलो
पाहायला कसं आहे
तिथपर्यंत तरी चल, पुढचं बघू.
या चला, आहे पाहिजे.
हे बघ इथून नीट ये. अच्छा इथून समजणार नाही पाय टाकला तरी गवत आहे म्हणून.
ही गुफा.
मग तिथून रोड नाही मला वाटतंय.
अरे पाय वाट आहे, पूर्ण गेली आहे.
काय आम्ही रस्ता चुकलो होता आता. या झाडाच्या इथून आम्ही डायरेक्ट ते साईडला गेलतो, म्हणजे वर आल्यावर डायरेक्ट राईट मारलेला आम्ही. तर आपल्याला राईट न मारता स्ट्रेट इथून वरती यायचं आहे.
तू झाडाच्या मागून या.
हा झाडाच्या मागून सरळ वर चढून इथे यायचं, सरळ सरळ वर जायचं, इथूनच रस्ता आहे. आत्ता चालू होतोय मेन एकदम खतरनाकवाला पॅच, ज्याची आम्ही वाट बघत होतो चढणं, ज्याची आम्ही कधी वाट बघत होतो.
फायनली आता खरी मेहनत.
आता इथून आम्हाला त्या दरवाजापर्यंत जायचं समोरच्या, आम्हाला दाखवतो. या दरवाजातून गेलो तर अजून 15-20 मिनटं वरती आहे याच्या अजून. मला वर गेलो समजेल, दाखवतो. हे स्वराज इधर आ ना. तर एक असं मोठं संकट आमच्यावर आढळलंय.
अपघात अपघात झाला.
<laughs> अपघात नाही, संकट संकट आलंय. माझ्या हातात काटा शिरला, तो निघतच नाही काही. 5-10 मिनिटं झाले डाचा काढतोय हा, काटाला बोलतो तर शिरली आहे काटा असं बोलत होता.
स्वराज, हे काय पडले कोणतं तरी मला इथं नजरपट्टू का काय बोलतात ते, बट्टू का काहीतरी भेटले.
नजर बट्टू. बट्टू बट्टू.
हे बघा, नजर काढतो खाली,
काढली नजर.
नजर काढली आता आमची, खाली फेकून दिला. संपला विषय, साधा काम नाही.
आता तू इथं जातोस ना?
साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही आला पाहिजे. तुझी गेली साल्टी,
निघाली.
तुझी गेली साल्टी, माझी साल्टी गेली, पण आमचा रुतबा कमी नाही होणार स्वराजाने माझा.
एमसे.
त्या दरवाजावर पोहोचलो आता आम्ही. इथून अर्धा तास आहे अजून वर, अर्धा तास. अरे बापरे. आणि माकडं पण आलेत. तर आता थांब स्वराज.
मजा येणार आहे तेव्हा आपल्याला इथून जायचं.
अजून अजून सीड्यांचा पॅच आहे ना, अजून सीड्यांचा पॅच आहे पुढे. मला बोलत होती टाकी एक तिकडचा पॅच बघा. ह्या इथून पूर्ण या साईडच्या कोपऱ्यातून वर जायचं तिथे पुढे.
इथं पाणी कुठून येत असेल ते विचार.
हा, आणि आता स्टार्ट होतोय सगळ्यात डेंजर पॅच.
पण असे प्रॉपर सीड्या आहेत ना सर्व?
प्रॉपर सीट आहे ना, जरा वर चल मग समजेल. आणि ही सीडी आहे ना, ही ही जरा हालते.
हा. ही.
हा, कारण ती प्रॉपर हे नाही केलेली, समज रहो. तर गाईस, तुम्हाला बघायचं तर आम्ही कुठे आहे हे बघा. <laughs> अच्छा, पकडायला आहे का कोणी? आहेत ना ते पकडायला? राईट साईड का लेफ्टला आहेत?
हे मध्ये कोपऱ्यात आहे.
हा, नशीब. तर आम्ही दमलोय, स्वराजाने मी इथंच बसलोय. तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे बसलोय. इथून वरचा पॅच काय, इथून आम्ही कॅमेरा चालू नाही ठेवणार, कारण <laughs> तुम्हाला सीड्या दाखवतो. तर मोबाईल चालू ठेवलाच जा आम्ही. तर या बघा सीड्या, इथून काहीच नाही बाजूला. मला वाटतं दोन दोन वीत असतात ना आपल्या अशा, एक दोन, तर तशा दोन वीतचाच गॅप आहे तिथून, तेवढ्या साईजच्या सीड्या आहेत. तर आता हे मोबाईल ठेवून चढणार इथून, नाही इथून डायरेक्ट खाली इथे. इथून आम्ही वरती आलो, इथं बसलो आता. हा मच्छिंद्रगड तर भेटूया आता नंतर. आता आमची कॅपॅसिटी संपली आहे सीड्या बघून व्हिडिओ काढायची. व्हिडिओ नाही काढत आहे, बंद करतोय, कारण आम्हाला जास्त रिस्क घ्यायची नाही. खाली चाललो परत. स्वराज, ओ my God, God म्हणजे देव.
येस.
कुठं एकच
ते 90 डिग्री सीट, अजून 5 मिनिट लागतील मला उतरायला. स्वराज ओके मध्ये?
ओके मध्ये आहे, चला.
थांब जरा. कुठून नाही रे उतरायला?
हा, या कोपऱ्यात टाक ना पाय, राईटला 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 राईटला.
पाण्यात लिंबू टाकलो ना आपण तर एनर्जी ते आपल्या, म्हणून आम्ही लिंबू आणलेत. मी तर 2 लिंबू आणले, इलेक्ट्रॉल पावडर आणलेली नाच्यानी, ती सगळी संपवली. ते एकच ऑप्शन आहे, लिंबू, लिंबू रस. खुश आहे आम्ही सुखरूप खाली पोचल्याबद्दल. आम्ही एकदम सुखरूप पोचलोय, पण तरी अजून बाकी आहे थोडा. नाही रे, आता सीडन हा आहे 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 सीडांचा एक पॅच बाकी आहे अजून परत उतरायचं.
एक आहे ना.
सगळा सीडांचा पॅच संपलाय. आता आमच्या जीवात जीव आला. आता फक्त
आता आम्ही पिणार ORS.
<laughs> अरे सांगले,
बोला गोड पाणी पिया.
आता इथून 2 तास तरी लागतील उतरायला. तर फक्त जंगलातून रोड आहे, 2-2.5 तास लागतील.
भाई सुकून. हे बघ, हे साध्या पाण्यात म्हणून बोलवतो पी.
काय पिलं साधं पाणी, मला साधंच पाणी होतं भाई.
ते नाही.